हॅलो नमस्कार. तर दिवसात सुरुवात झालेली आहे आणि भाजीसाठी काहीच नव्हतं, तर मग बटाट्याचे काप करायला घेतलेत. छान असं तेल टाकून मस्त दोन्ही बाजूनी भाजायचं. धने जिरे पूड, तिखट मीठ घालून का नाही दोन्ही बाजूने फ्राय केलं ना एकदम छान टेस्ट येते. नक्की करून बघा तुम्ही पण बटाट्याचे काप. आणि मुलींना दोन्ही स्कूलला पाठवलं आणि त्यानंतर देवपूजा करायला घेतली आहे. जर ती घरात असेल छोटी तर मग तिला पण करायची असते देवपूजा, ती काही करून देत नाही मला. मग ती स्कूलला गेले त्यावेळी किंवा ती उठायच्या आधी देवपूजा करून घ्यावी लागते. तर आज लवकर उठली होती, त्यामुळे सकाळी लवकर पण देवपूजा करायचं झालं नाही. त्यानंतर देवपूजेला फुलं पण नव्हती, कारण टेरेसवरती लागली होती थोडीफार मिळाली. मिस्टरांना आणायला सांगितली होती, परंतु मार्केटमध्ये पण फुलं नव्हती, फक्त निशिगंधाचीच फुलं मिळाली आणि गुलाबाची चार फुलं दिली त्यांनी. तर बाकीची काही फुलं नाही मिळाली जास्त. तर मग देवपूजा करून घेतली आणि अगरबत्ती मी संपायचीच वाट बघते, कारण बरीच जणींनी अगरबत्ती वापरू नको म्हणून सांगितले, धूप वापरत जा. तर संपल्यानंतर नक्की धूप आणणार आहे, कारण संपलाय धूप माझ्या घरातील. तर वरती आले बघते तर टेरेसवरती भरपूर पाऊस चालू आहे आणि थोडंसं शेवाळे वगैरे गवत पण थोडंफार कुंडीतलं वाढलेलं आहे, परंतु आता पाऊस थांबल्याशिवाय तर वरती काहीही करू शकत नाही. त्यामुळं मग खाली आले आणि त्यानंतर चार दिवसाची ही पेंडिंग कामं जी आहेत क्लिनिंगची तर ती करायला घेतलेली आहेत. कपाट वगैरे म्हटलं पुसून घ्यायचं व्यवस्थित. आणि हे एकच कपाट आहे आमच्या किचनमध्ये आणि आणि अलीकडं म्हणजे नंतर आम्ही इथं राहायला आल्यानंतर करून घेतले, त्यानंतर कलर वगैरे काही केलेला नाही आहे, त्यामुळे ते म्हणजे समजते की नंतर कपाट करून घेतले हे, कारण आधी इथं किचन नव्हतं, तर किचन कट्टा आणि हे कपाट असं दोन्ही आम्ही या रूममध्ये करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये पण मी जास्त भांडी वगैरे जास्त म्हणजे खचाखच भरून गच्च असं काही ठेवलेलं नाही, कारण काय असं सुटसुटीत असेल ना तर आपल्याला पटकन सापडतं आणि मोजकेच असलं की स्वच्छतेसाठी पण आपल्याला बरं पडतं. तर मग मी त्यामुळं जेवढी रेग्युलरला भांडी लागतात तर मी तेवढीच कपाटामध्ये ठेवलेली आहेत. आणि एक्स्ट्राची जो मोठा माझा पिंप आहे तर त्या पिंपामध्ये एक्स्ट्राची भांडी भरून ठेवलेली आहे. चार ते पाच लोकांना जेवणासाठी जेवढी भांडी लागतात तर तेवढीच वरती मी ठेवलेत. पातेले असतील, कढई किंवा बाकीचं कुकर पण माझा छोटा आहे, मोठा आहे तो वरती ठेवून टाकला आहे. किंवा क खालील डबे पण जे आहेत तर ते तांदळाचे, साखर साखरेचा जो आमचा रे म्हणजे शेअर्स असतो साखरेचा, तर त्यामुळे साखर भरपूर मिळते आम्हाला कारखान्याकडून, तर त्याचा डबा असतो. बाकीचं खाली पण जे म मालाचे डबे असतात, महिन्याचा किराणा भरतो तर त्याचे दोन डबे ठेवलेत. आणि बाकीचे ज्यात देव देवघरातील सगळं साहित्य पण या कपाटातच ठेवले, कारण देवघरात काही ठेवलं ना तर मुलगी काही ठेवत नाही, सगळं विस्कटून टाकते, सांडून वगैरे टाकते. तर मी कपाटातच हे सर्व ठेवलेलं आहे. आणि फ्रीजवरती पण एक छोटेसे रॅक घेतलेले आहे, त्यामध्ये जे लोणचं असेल किंवा मसाले मसाले नाही सॉरी काजू बदाम वगैरे ड्रायफ्रूट असतील तर ते ठेवले. तूप, धनेजिरे मोहरी वगैरे आहे तर ते इथं ठेवलेले आहे, पटकन घेता येईल असं. आणि बाजूला क चमच्यांचे दोन स्टँड ठेवलेले आहेत, कारण एकामध्ये काय बसत नाहीत पूर्ण चमचे, तर मी असे दोन स्टँड ठेवलेले आहेत, तर ते फ्रीजवरती ठेवले. आणि जास्त पण भरून काही ठेवलेलं नाही आहे, जेवढं लागतं तेवढंच ठेवल्यामुळे सुटसुटीतपणा राहतो. आणि बाकीचे एक्स्ट्राचे आहे तर ते वरती गरज नसताना मग धूळ खात पडते किंवा आपल्याला सतत ते क्लीन करावं लागतं. थोडक्यात असेल ना तर पटकन स्वच्छता होते, त्यामुळे सुटसुटीतच ठेवते मी किचन, कारण जास्त पसारा वगैरे ठेवत नाही. जे एक्स्ट्राचे डबे आहेत तर ते मी लॅपटॉपवरती ठेवलेत. आणि त्यानंतर फरशी पुसायला घेतलेली आहे, त्यामध्ये मी जे रेग्युलर फरशी पुसायचं जे लिक्विड असतं तर ते घातलेलं आहे. आणि त्यासोबतच थोडंसं मी व्हिनेगर घातले. व्हिनेगर घातल्यामुळं काय होतं की चिलटे असतील किंवा माशा वगैरे असतात तर त्या आपल्या घरात काही येत नाहीत आणि आल्या तर त्या जास्त वेळ थांबत नाहीत वासामुळं व्हिनेगरच्या, त्यामुळं नक्की वापरत जा व्हिनेगर. आणि कट्टा पुसताना पण कट्टा जेव्हा आपण धुतो किंवा पुसल्यानंतर थोडंसं व्हिनेगर एका कापडावरती घ्यायचं आणि त्यामुळं कट्टा पुसायचा, तर कट्ट्यावरती पण चिलटं वगैरे जर येत असतील तर ते पण येणार नाहीत. तर छोट्या छोट्या टिप्समुळं आपल्याला पण त्याचा भरपूर फायदा होतो. आणि आपल्या किचनमध्ये शक्यतो असतंच व्हिनेगर, आणि दूध फाटल्यानंतर वापराय वापरण्यासाठी किंवा चायनीज पदार्थ करण्यासाठी पण त्याचा आपण वापर करतोच. तर याचा पण असा अशा पद्धतीने पण आपल्याला वापर करता येतो. तर पूर्ण फरशी पुसली आणि लाईट गेली तर त्यामुळे काही बा आतील वगैरे काही शूट करता आलं नाही, कारण पूर्ण आधीच पाऊस चालू असल्यामुळे अंधार आले आहे आणि त्यात लाईट गेल्यामुळे पूर्णच अंधार झालेला आहे, कारण आमच्या आतमध्ये रूमना खिडकी वगैरे काही नाही. तर इथं मग मी नंतर फरशी सुकल्यानंतर भाजी नीट करायला घेतलेली आहे आणि मेथीची दोन पेंड्या मिस्टरांनी आणलेल्या आहेत, तर ते एकदम आता स्वच्छ करून ठेवलंच पाहिजे, कारण पावसामुळे कसं होतं आहे चिखल वगैरे खाली लागलेला असतो ना, आतून लगेच नीट स्वच्छ करून ठेवली नाही तर लगेच त्याला पाणी पकडलेलं असतंच ऑलरेडी, लगेच खराब होते. तर त्यामुळे पटकन म्हटलं भाजी नीट करून ठेवायची. आणि त्याचा जो देठ असतो तर तो अधिक चाकून मी नेहमी कट करून घेते, कोणतीही भाजी असू दे किंवा कोथिंबीर वगैरे जिथून त्यांनी बांधलेलं असतं तर तिथून आपण नेहमी चाकूने आधी कट करून घ्यायचं, काल कारण त्याचा खालील भाग आपण वापरतच नसतो आणि वरील जो भाग आहे तर ते स्वच्छ करण्यासाठी नीट वगैरे करण्यासाठी पटकन आपल्याला वापरता येतो. आणि इथं बघू शकताय कडनं मोठी पेंडी घातली होती मेथीची आणि बरोबर मध्ये सेंटरला ना एकदम छोटे छोटे जे आलेलं आहे तर ते घातलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी पेंडी बांधली होती. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कट चिरून वगैरे कडनं घेतलं म्हणजे देठ वगैरे तर पटकन आपल्याला भाजी नीट करता येते, जास्त वेळ लागत नाही. नक्की ट्राय करून बघा ही पण टीप. आणि भरपूर भाजी होती आणि त्यात लाईट पण गेली होती, त्यामुळं इथून पुढं काही जास्त शूट करता आलं नाही, एवढंच शूट करता आलं.
आणि त्यानंतरचं जो व्हिडिओ आहे म्हणजे जो करायचा होता तर तो माझा झालाच नाही. बाकीची पण कामं बरीच होती जी मी केलेली आहेत, परंतु लाईट नसल्यामुळे मला बाकीचं शूट करताच आलं नाही, एवढं शूट करता आलं आणि जेवढं शूट केलं ते आज मी तुम्हाला पाठवत आहे. जर व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्या पण माझ्यासाठी काही टिप्स असतील तर ते पण मला नक्की सांगा आणि कमेंट करायला तुम्ही अजिबात विसरू नका. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.